Hello, good morning. सकाळचं टायमिंग आहे, सगळ्यांना शुभ सकाळ. तर देवदर्शनापासून आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. अगोदर मी खिडकी उघडलेली आहे, बघू शकता वातावरण. जोरदार पाऊस रात्रभर चालूच होता आणि आता पण तसाच पाऊस आहे आणि बाहेर पूर्णपणे अंधार, म्हणजे 6, 6:30 वाजले तरी पण आणखीन उजेड दिसत नाही, एकदम अंधार अंधार वाटत आहे, पावसामुळे वाटत आहे. म्हणजे सूर्यदेवता दर्शन देतच नाहीत आजकाल, असं झालेलं आहे. तर असं किचन काउंट एक वेळा मी पुसून घेतलेले आहे. रात्री क्लीन करूनच झोपते, तरी पण मॉर्निंगला एक वेळा मी स्वच्छ पुसते. रात्रभरात हलकी डस्ट वगैरे येतच असते यावरती. आणि अगोदर नंबर आहे दुधाचा, तर कालचं दूध मी तसंच ठेवलं होतं, सगळं दूध मी एक वेळा गरम करून घेतलेलं आहे. आणि इकडं थोडंसं दूध मी मांजरासाठी बॉटलीमध्ये भरलेलं आहे, बाकीचं मी चहा बनाय ठेवलेलं आहे. आणि जे दूध आता पातेल्यात आहे ते काढून त्याची साय वगैरे मला काढून फ्रीजमध्ये ठेवायची आहे. एक तांब्या टप्प भरलेला आहे, दुसऱ्या तांब्यात मी काढत आहे. तर आज मला लोणी पण काढून घ्यायची आहे. तर आज नवरात्रीचा 6वा दिवस आहे, 6वी माळ आहे. तर अगोदर मी किचनची थोडीफार कामं आवरते आणि मग देवीला म्हणजे माळ वगैरे बनवणं, पूजन करणं, यामध्ये थोडासा वेळ लागतो. आरती वगैरे करणं, जोगवा मागून येणं. तर अगोदर मी थोडीफार सगळ्यांची कामं आवरून देते, म्हणजे यांचं ज्यांना घाई गडबड आहे त्यांना, म्हणजे यांना जायचं असतं गॅरेजला, यांचं आवरून द्यायचं. परत मग दिनेशलाही आजकाल कॉलेज सुट्टीच आहे, 4-5 दिवस झालं, कारण खूप सारं पाणी आलेलं आहे इकडं, त्यामुळे एसट्या वगैरे बंदच आहेत. त्यामुळे दिनेश पण कॉलेजला जात नाही. कॉलेज काय शाळा वगैरे सगळ्या सुट्टी दिली आहे तिकडं, कारण खूप परेशान झाले, पाऊस थांबतच नाही आहे, खूप पाऊस आहे. म्हणजे हे आता विचार पडत आहे काय होणार, कधी थांबणार हा पाऊस. तर इकडं ॲपल दिलेलं आहे यांना, तर म्हणत आहेत मला पण खा, पण मॉर्निंगला मला काही खायला आवडत नाही, थोड्या वेळाने मी खाईन, पण नाही त्यांच्यासोबतच खायचं असतं. <laughs> त्यांना म्हणतं की माझ्यासमोर खा, तुम्ही गेल्यानंतर खाते की नाही असं वाटतं. तर इकडं घेतलेले खायला, पण मला ना तोंडामध्ये फोडं आलेले आहेत, मला काही व्यवस्थित खाता येत नाही, तेच दाखवत होते. म्हणजे 2 दिवस झाला असंच झालेलं आहे, जिभेला वगैरे फोडं आले, ते व्यवस्थित बोलताही येत नाही, <laughs> बोलणं बोबडं येत आहे आणि काही खायला गेलं की खाता येत नाही, असं झालेलं आहे. तर इकडं ॲपल वगैरे खाऊन झालेला आहे, चहा पण उकळलेला आहे. तर अगोदर चहा आणि तोस यांच्यासाठी दिलेला आहे. आणि जोरदार पाऊस सुरूच आहे, तेच म्हणते छत्री वगैरे घेऊन जावा किंवा रेनकोट घाला, नाही म्हणत आहेत. आता ते रेनकोट घालून गॅरेजमध्ये कामं होत नाहीत किंवा छत्री घेऊनही होणार नाहीत, मग काय करतात, भिजतच राहतं दिवसभर, त्यामुळे खूप लवकर यांना सर्दी हे सगळं होत असतं. तर इकडे चहा घेत आहे सगळेजण. दिनेश आणखीन उठलेले आहे, 2-3 वेळा आवाज दिलेले आहे, पण पाऊस खूप आहे ना, त्यामुळे उठून तरी काय करणार आहे. गॅरेजमध्ये कुठली कामं आता मॉर्निंगला नसतात, कारण लाईट पण गेलेली आहे, पाऊस पण जोरदार आहे. तर म्हणलं थोडा वेळ झोपू दे, आता उठून तरी काय करणार आहे, एकतर पाऊस चालू आहे, वातावरण ठीक असलं तर थोडा वेळ बाहेर, परत दूध वगैरे आणणं, ही सगळी कामं सुरू होतात. पण आज मला वाटतं सगळ्या कामाला सुट्टीच घ्यावी लागेल, कारण इतका भयानक पाऊस आहे. तर आता हे जात आहे, छत्री देत आहे पण नगं म्हणत आहेत, म्हणजे एक ब्लॅक कलरची छत्री आहे, ते गॅरेजमध्येच आहे, तेच म्हणत आहे तिथं छत्री, ते असू दे म्हणलं. तर म्हणलं आता इथून जाजूपर्यंत तरी घेऊन जावा, पण नेत नाहीत म्हणत आहे, तुझ्यासाठी राहू दे, दिनेश पण येणार थोड्या वेळानं, त्याला दे.
तर ठीक आहे म्हणलं, आता जात आहेत भिजत भिजत दोघंजणी. <laughs> बघू शकता जोरदार पाऊस सुरूच आहे. तर मला लिंबूची पानं घेऊन यायची आहेत खाली जाऊन. तर पावसात जायचं मन नाही, आपलं बायकांचं चालतं, पण पुरुषांचं कसं आहे, त्यांची कामं बाहेरच जास्त असतात, त्यामुळे त्यांना पाऊस असो ऊन असो वातावरण कसंही असो त्यामध्ये जावंच लागतं, नाविलाज आहे. तर दूध मी काढून ठेवले दूध आहे आणि साय मी एका वेगळ्या तांब्यात काढत आहे. म्हणजे साय मी जमा करत असते, फ्रीजमध्ये ठेवत असते आणि 8 दिवसाला एक वेळा लोणी काढत असते. आणि दिनेशला एक दोन वेळा आवाज दिलेला आहे, आणखीन उठलेला नाही आहे. तो म्हणत आहे म्हणजे जागीच आहे, झोप लागलेली नाही. दररोज 5 वाजता उठत असतो आणि त्याला सवय पण झालेली आहे माझ्यासारखी, 5 वाजता उठून बसतो, पण उगं लोळत पडलेला आहे. म्हणत आहे मम्मी थंडी खूप आहे, थंड हवा आहे ना, त्यामुळे अंथरुणातच लोळत पडलेला आहे तो. आणि इकडे मी घेतलेले खूप सारं लसूण, म्हणजे आता जी भाज्या वगैरे बनतील त्यासाठी इतका लसूण लागत नाही, पण जेव्हाही मला थोडासा वेळ भेटतो ना त्यावेळी मी लसूण जास्त सोलून ठेवते, कारण लसूण थोडासा सोलून ठेवला की आपल्याला झटपट ते भेटतो. कारण मॉर्निंगला एकतर घाई गडबड असते आणि त्यामध्ये लसूण वगैरे सोलणं भरपूर वेळ जातो यामध्ये. आणि चिंच काल आणलेली होती, पण एकदम काळपट अशी चिंच भेटलेली आहे यावेळेस. तर चिंच मी डब्यात भरून ठेवते. आणि थंडीमुळे ना म्हणजे पाऊस चालू आहे ना त्यामुळे ते एकदम अशी ओली ओली वाटत आहे, तर म्हणजे पाणी सुटल्यासारखी वाटत आहे. तर मी काय केलं, कवर काढलेलं नाही, तसंच कवर सहितच मी डब्यात ठेवलेले आहे. आणि जितकी चिंच आता मला लागते तितकी मी घेतलेली आहे पॅनमध्ये आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून एक उकळी काढून घेते, म्हणजे पूर्णपणे त्याचं पल्प निघून येतो. आणि इकडं कुकरला मी डाळ लावलेली आहे, परत वरण भात हे अगोदर बनणार, त्यानंतर मी स्वयंपाक बनवणार आहे. परत फुलं आणण्यासाठी बघत आहे, वेट करते की पाऊस थांबेल थोडासा आणि जाऊन मी फुलं घेऊन येऊ, कारण हार वगैरे मला करायचा आहे. तर इकडं संग संग लसूणही मी सोलून ठेवलेला आहे, सगळा सोलून झालेला आहे. आणि इकडे या पाण्याला पण उकळी आलेली आहे, तर गॅस बंद केलेला आहे. आणि इकडं लसणाचा पाचोळा वगैरे जी कचरा वचरा झालेली किचनवरती ते सगळा काढून किचन एक वेळा पुसून घेते मी. आणि आमचे राजकुमार उठलेले आहेत, बडबड सुरू आहे, उठल्यानंतर सुरूच असतं, हे मम्मी ते मम्मी चालूच असतं त्याचं. तर इकडे मी घेतलेलं आहे एक वेगळं भांडण, यामध्ये डाळ काढून घोटून घेते, म्हणजे दररोजच हे बनतं, काही नवीन नाही आहे. आणि दिनेश इकडे घेतलेलं आहे सगळे पेपर, म्हणजे नम्म पडलेले ते पण, आणि असं बॅगमध्ये ठेवलेलं आहे ना त्यामुळे ते काही फोल्ड पण झालेले आहेत, वेडेवाकडे झालेले. तर इस्त्री लावलेला आहे, म्हणजे त्या पेपरावरती थोडंसं इस्त्री करेल म्हणजे ते व्यवस्थित होतील परत. आणि इकडे मी पिशवी भरून कपडे ठेवलेले आहे. दिनेशला तेच म्हणत आहे की हे सगळे कपडे इस्त्री कर आता, म्हणजे आता पाऊस तर आहे, बाहेरही कुठली कामं चालणार नाही, तर इस्त्री तर करून होईल. मी विचार केलेला होता यावेळेस की सगळे कपडे बाहेर इस्त्रीला द्यायचं, कारण कामाचा गोंधळ इतका आहे की वेळ भेटेना इस्त्री करण्यासाठी, म्हणून बाहेर द्यायचा विचार होता. सगळे कपडे मी मोजून पिशवीत भरून इथं सोफ्यावरती ठेवलेला आहे. पण दिनेश आहे घरी, तर म्हणलं आज इस्त्री कर तू, पण बघूया आता केला तर ठीक आहे, नाहीतर नेऊन बाहेरच देणार आहे मी. तर इकडे मी वरणाची तयारी करत आहे. आणि दिनेशचे पेपर भेटत नव्हते, केव्हापासून शोधण्याचं काम सुरू होतं, म्हणजे ठेवतो एकत्र आणि शोधतो एका ठिकाणी असं झालेलं होतं. म्हणजे ते लिहिलेले पेपर आहेत आणि हे जर भेटत नसले तर मग मला आता परत लिहावं लागतं तितकं <laughs> त्याचं म्हणणं होतं. तर नंतर शोधून शोधून भेटलेले आहेत ते.
तर इकडं मी आलेले आहे बाहेर, बघू शकता सगळीकडे पाणी थांबलेलं आहे आणि गुलाबाचं फुल पण उगवलेलं होतं, ते पण मी तोडून घेतलेलं आहे. आता बाकीची फुलं जाऊन मला घरच्या पाठीमागून आणायची आहेत आणि सगळीकडे पाणी थांबलेलं आहे, तेच बघत होते खूप पाणी थांबलेलं आहे. तर थोडंसं पाऊस थांबला तर मी जाऊन घेऊन येणार आहे, काही ऑप्शन नाही आता. चिखल असो पाणी असो काही असो, ते फुलं तरी आणायची आहेत, मला देवीसाठी हार बनवायचा आहे. आणि इथं लिंबूचं झाड आहे, तर ते लिंबूची पानं घेण्यासाठी मी इकडे आलेली आहे. कुंड्यात पण मी लावून ठेवलेलं आहे, पण त्यामध्ये एकदम छोटी छोटी पानं आहेत, मग मी इकडं खाली आलेले आहे. छत्री घेतलेली आहे मी, म्हणजे जोरदार पाऊस आहे त्यामुळे छत्री लावूनच ते पानं घेऊन आलेले आहे. बघत आहे मी पाणी, पाणी काही थांबत नाही, 3-4 दिवस झाले पाणी असंच आहे, कारण वरून जोरदार पाऊस आहे, पाऊसही थांबत नाही, मग ते पाणी कुठं जाणार आहे. इतकं पाणी जास्त झालेलं की सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. तर फायनली मी लिंबूची पानं घेऊन आलेले आहे आणि दिनेश बसलेले आहे तिकडे पेपर पसरावून सगळे, म्हणजे कुठले पेपर फोल्ड झालेले ते खूप चोळामोळा ज्याला झालेला आहे त्याला इस्त्री करण्याचं काम चालू आहे त्याचं. तर मला नाही वाटत आज कपड्याचा नंबर लागेल. तर आता आलेली मी किचनमध्ये, अगोदर डिकॉशन चहा बनवून घेते. दूध आहे तरी पण मी मॉर्निंगला दुधाचा चहा घेणं आजकाल बंदच केलेला आहे, कारण पित्ताचा प्रॉब्लेम हे ते खूप होत आहे, त्यामुळे मॉर्निंगला तितका एक वेळचा चहा डिकॉशन बनतो, परत ताजं दूध आल्यानंतर एक वेळा चहा मी बनवत असते. तर इकडं ठेवलेले लिंबूची पानं टाकून चहा पावडर साखर टाकून ठेवलेले चहा उकळत आहे, तोपर्यंत मी इकडं वरणाची तयारी करून घेते. आणि याच कुकरमध्ये मी भात बनवत ठेवते आणि तांदूळ पण डब्यातले संपलेले आहेत. तर एक एक कामं वाढतच असतात मॉर्निंगला, एकतर घाईगडबड त्यामध्ये हे कामं वाढतातच. तर तांदूळ आहेत इकडच्या किचनमध्ये मी ठेवलेले आहेत, तर अगोदर मी तांदूळ काढून घेऊन आलेले आहे. आणि मोठा आणि जे बारीक तांदूळ असतो दोन्ही मिक्स मी भात बनवत असते, फक्त त्याचाही नाही ना फक्त याचाही नाही, दोन्ही मिक्स बनत असतं. तर हे घेतलेले आहे मी 1 ते 1.5 ग्लास आणि हे घेत आहे मी 1 ग्लास. तर तांदूळ धुवून घेतलेले 2-3 पाण्यानं मी आणि इकडे भात बनत ठेवते, म्हणजे भात बनत राहील तोपर्यंत मी बाकीची कामं आवरते. आणि दूध पण आलेलं आहे, तर आता दूधही गरम करून घेऊया. दिनेशला म्हटलं अगोदर आंघोळ कर आणि गार पाण्यानं आंघोळ करतो आणि वातावरण एकदम थंड आहे, म्हणजे खूप दिवसापासून दिनेश गार पाण्यानंच आंघोळ करतो. म्हणत आहे मम्मी मी सर्दी होते वगैरे, म्हणजे आता थंड पाण्यात हिंडत असतात दिवसभर, पाऊस एक चालू आहे. तर आपण मॉर्निंगला जर थंड पाण्यानं आंघोळ केली तर आपण परत भिजलो तरी पण सर्दी होणार नाही असं त्याचं म्हणणं आहे. पण <laughs> थंड पाण्यानं आंघोळ माझ्यानं करणं होणार नाही, कारण खूप थंडगार लागतं ते. तरी पण आता दिनेशला सवय झालेली आहे. दीपक पण थंड पाण्यात आंघोळ करायचा आणि दिनेशचं पण तसंच आहे. तर इकडे दूध गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे दोन्ही कुकरवरती म्हणजे काम चालू आहे. भात इकडे बनत आहे, इकडे दूध ठेवलेलं आहे. वरणाची तयारी मी करून घेतलेली आहे. चहा पण उकळलेला आहे. तर अगोदर मी चहा घेते, दररोज धावपळ धावपळ असते, तर मला आज निवांत इकडं चहा घेऊया, दिनेशला बोलत बोलत चहाचा एन्जॉय घेऊया. तिकडे चहा घेते. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा गरमागरम चहा घ्यायला. चहा घेऊन झालेला आहे आणि इकडे जी दुधाची बॉटल आहे ते पण मी धुवून ठेवून देते. म्हणजे ह्या बाटल्यांना खूप साऱ्या आता जमलेल्या आहेत, तिथं मी ठेवत असते जोपर्यंत की पाणी हडकेल तोपर्यंत, म्हणजे टोपण काढून ठेवते, म्हणजे नंतर वास येणार नाही. आणि एका पोत्यामध्ये मी भरून ठेवत असते, म्हणजे एक महिन्याच्या बॉटला जमा झाल्यानंतर ते भैया येऊन घेऊन जातात. आणि इकडं जे चिंच आहे ते उकळून घेतलेले आहे आणि चिंचेचं पल्प टाकलेलं आहे, छान मिक्स करून घेतलं.
कांदा इकडे मी बारीक चिरून घेते. लसूण वाटलेला आहे, कढीपत्ता काढून ठेवलेला आहे. म्हणजे जेव्हाही थोडंफार जास्त होतं तर एका वाटीत काढून फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे घाई गडबडीत आपल्याला भेटून जातं पटकन, ते वेगळी तयारी करण्याची गरज नाही आहे. इकडं कांदा कोथिंबीर सगळं मी बारीक चिरून घेतलेलं आहे आणि आता तडका देऊया. तर इकडं तेल संपलेलं आहे डब्यातलं, तर आता वेगळं तेल मी काढलेलं नाही कारण मला डब्बा क्लीन करायचा आहे, खूप चिकट असा झालेला आहे. तर 4-8 दिवसात जेव्हाही खाली होतात ना डबे ते मी क्लीन करूनच भरत असते, त्यामुळे जास्त घाण होणार नाहीत. तिकडे तेल गरम झालेलं आहे, मोहरी जिरं कढीपत्ता लसूण टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. नंतर टाकलेला आहे मी कांदा, परतून घेऊया. कोथिंबीर, धना पावडर, हळदी पावडर टाकलेला आहे, परतून घेऊया. आता टाकूया यामध्ये मिक्स केलेलं वरण आणि वरून थोडीशी कोथिंबीर आणि मसाला आणि एक उकळीचा वेट करूया. तर वरण बनलेलंच आहे. आज भाजीमध्ये बनवणार आहे मी दोडक्याची चटणी. म्हणजे दोडके छान कवळी कवळी आहेत आणि अगोदर जेव्हा भाजी बनलेली होती त्याची साल काढून मी ठेवलेली फ्रीजमध्ये, म्हणजे टाकलेली नाही. छान कवळी दोडके आहे ते आणि सालीची चटणी खूप छान बनते. तर इकडे एक वाटीमध्ये साल मी काढून म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेली होती तेही काढून घेतलेले आहे. आणि इकडे घेतलेली मी चॉपर. चॉपरमध्ये अगोदर हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर हे वाटणार आहे आणि यावेळेस लाईट गेलेली आहे, त्यामुळे बाहेर इन्व्हर्टरचं कलेक्शन आहे हॉलमध्ये, तिथंच मी हे चॉप करून आणणार आहे. तर इकडं बाहेर घेऊन जात आहे सगळं, म्हणजे जरा खूप झालं आहे आज माझ्या बाहेरमध्ये लाईटच नव्हती आणि खूप वेळ आलेली पण नाही आहे. आणि इकडं दिनेशचंही काम चालूच आहे. आता काय काय डॉक्युमेंट त्याला पाहिजे त्याची एक फाईल तयार करत आहे तो लागलेला त्याच्या कामामध्ये. जोपर्यंत की दिनेश आवरेल तोपर्यंत मी पूर्ण स्वयंपाक आवरून घेते. आणि आज शनिवार आहे तर मला शनिदेवालाही जायचं आहे, म्हणजे प्रत्येक शनिवारी मी जात असते. तर थोडंसं लवकरच मला ही सगळी कामं आवरायची होती. तिकडे चॉपरला मी हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर हे सगळं मी बारीक करून घेतलेलं आहे. परत आता दोडके जे आहेत ना ते पण सालीसहितच मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायचे आहेत आणि चॉपरमध्ये ते हे पण मला चॉप करायचं आहे. आणि चॉपर नसलं तर खिसून घ्यायचं, म्हणजे अगोदर पण नव्हतं माझ्याकडे तर मी खिसून करायची. खूप छान बनते ही दोडक्याची चटणी, म्हणजे भाजीपेक्षा ही चटणी खूप आवडते सगळ्यांना. तर इकडं सगळी तयारी मी करून घेतलेली आहे. पॅन ठेवलेले आहे. अगोदर मी तडका तयार करते आणि नंतर हे जे दोडके आहेत ना ते चॉपरला मला चॉप करायचे आहेत. म्हणजे आता लाईटचं तर वेट करायचं नाही मला, लाईट तर गेलेलीच आहे, इन्व्हर्टरवरतीच ते चॉप करायचं आहे. तर मला आता वेट तर करण्याची गरज नाही आहे, <laughs> तर करूया नंतर. इकडं अगोदर मी तडका तयार करत आहे. तर पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि जी मी पेस्ट बनवलेली होती म्हणजे चॉप केलेलं होतं हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर ते मी एकत्रच टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये थोडीसा धना पावडर आणि थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकूया आणि कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवूया. म्हणजे पॅन जाड आहे ना त्यामुळे कुठंही प्रोसेसिंग थांबणार नाही आहे, एकदम छान टेस्टी चटणी म्हणून तयार होते. परतून घेतलेले आणि झाकून ठेवलेले कमी गॅसवरती. आता हे दोडके जे आहेत ना हे मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायचे आहेत आणि जी साल मी काढून ठेवलेली होती अगोदर भाजी बनलेली ती साल पण मी चॉपरमध्येच टाकलेली आहे, म्हणजे यासोबत ते पण चॉप होईल.
तर इकडं मागलचा आणि पुढचा हिस्सा मी काढून टाकलेला आहे आणि छोटे छोटे तुकडे करून मी चॉपरमध्ये टाकलेले, कारण आता लाईट तर गेलेले आहे आणि इन्व्हर्टरवरती मला हे म्हणजे हे चॉप करायचं आहे. तर म्हणलं जास्त प्रेशर पडू नये, जास्त लोड पडू नये त्यावरती, म्हणून एकदम छोट्या छोट्या मी फोडी केलेल्या आहेत. तिकडे दोडक्याच्या बघू शकता, साल वगैरे काढायची काही गरज नाही आहे, सालीसहितच आपल्याला हे यामध्ये टाकायचं आहे. खूप छान चटणी म्हणून तयार होते. म्हणजे दररोज आपल्याला एकच टेन्शन असतं की भाजी काय बनवायची, तर कधी दोडक्याची भाजी बनते, कधी चटणी बनते, कधी काही कधी काही वेगवेगळं बनत असतं. <clears throat> तर इकडं बघू शकता सगळ्याच फोडी मी करून चॉपरमध्ये घेतलेल्या आहेत आणि बारीक करून आणलेले, म्हणजे चॉप करून आणलेलं आहे. तोपर्यंत इकडे जे मी फोडणी तयार केलेली होती ती पण फोडणी छान तयार झालेली आहे. आता यामध्ये हे जे चॉप केलेला दोडका आहे ते टाकायचं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं वाटण टाकायचं आहे. परतून घेऊया आणि कमी गॅसवरती छान वाफ लावून घ्यायचं आहे. एकदम छान चटणी म्हणून तयार होते. आता यानंतर भाकरी वगैरे मला करायची आहेत, पण अगोदर मी देवीची पूजा करून घेते. हार म्हणजे अगोदर फुलं घेऊन येते, हार बनवते, म्हणजे जी अगोदरची तयारी आहे ते अगोदर करूया <laughs> आणि मग मी पूजा आरती करून घेते, जोगवा मागून येते आणि मग जे बाकीचा स्वयंपाक आहे ते करणार आहे. जे हे भांडे आहेत ते सगळे मी खाली उचलून ठेवलेत, कारण किचनवरती खूप पसारा होतो. मिक्सरचं भांडं आहे, चॉपर आहे, सगळं मी इकडे जमा केलेलं आहे आणि अगोदर मी टिफिन भरत आहे. टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 9, 9:15 वाजलेले आहेत. तर अगोदर मी टिफिन भरून देते. पाऊस तर चालूच आहे, थांबलेला नाही कुठेही. म्हणजे मला वाटतं आज दिवसभर पाऊस राहणार आहे, म्हणजे रात्रभर पडला, दिवसा पण आता सकाळी पण पावसानं जोरदार सुरुवात केलेली आहे. आता कुठे जाऊन थांबणार काय माहिती. तर इकडं भात आणि वरण हे टिफिनमध्ये मी भरलेलं आहे आणि सगळे पॅक करून मी देते. आणि त्यानंतर जे आहे ना आता भाकरी परत हे ते हे तर कामं आहेतच आहेत. परत मला कपड्याची घाईगडबड करायची आहे, म्हणजे पाऊस आहे, कपडे वाळणार नाही आहेत, तर अगोदर मला मशीनला कपडे लावायचे आहेत आणि त्यासाठी अगोदर मला पूजा करणं गरजेचं आहे. म्हणजे देवीची पूजा आरती झाली, जोगवा मागून आली की मग या सगळ्या कामाला मी फ्री. तर इकडे बघू शकता एकदम मस्त अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे आणि अगोदर मी देवीची पूजा करून घेते. तर फुलं आणि पानं घेऊन आलेली आहे, म्हणजे जोपर्यंत की मी फुलं तोडायला गेले होते तोपर्यंत सगळ्या ताई फुलं घेऊन गेलेले, झाडांना फुलंच नव्हते, फक्त इतकीच फुलं मला भेटलेली आहेत. तर यामध्ये मी काही पानं पण आणलेली आहेत, म्हणजे पानं आणि फुलं मिक्स मी हार बनवलेला आहे. आणि इकडं अगोदर मी दिवे प्रज्वलित करून घेते, म्हणजे जे अखंड ज्योत आहे ते तर आहे. परत इकडे देवापाशी मी दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे, आरत्या लावून घेतलेल्या आहेत आणि देवाला फुलांना पाणी शिंपलेलं आहे, देवीला पाणी शिंपलेलं आहे आणि घटामध्ये पाणी भरलेलं आहे आणि हळदी कुंकू वाहून पूजन करून घेतलेलं आहे. फुलं वाहिलेले आहेत आणि इकडे धूप पण मी काढून घेतला आणि जे हार मी बनवलेला होता ते फुलारीला घातलेला आहे. हळदी कुंकू लावलेले मीही लावून घेतलेला आहे आणि तुळशीपूजन उमरापूजन करून आलेली आहे. आणि आता करूया देवीची आरती. तर देवीची आरती झालेली आहे. इकडं कापूर मी वाळून घेत आहे आणि आणखी नैवेद्य मी काही बनवलेला नाही आहे. तर इकडं मी साखर आणि बदाम शेंगदाणे असं मी ठेवलेलं आहे समोर, देवासमोर, देवीसमोर आणि पूजन करून घेतलेलं आहे. आता दर्शन करून घेऊया. तर हीच आहे आजची पूजा. तर पूजा झालेली आहे.
जोगवा मागून आलेली आहे आणि काही फळं आणलेली होती. म्हणजे हे देवीची पूजा करतात तर तिथं पुजारी म्हणून जे फळं दिलेले असतात ते सगळे मिक्स फळं आहे तिथं बघू शकता. डाळिंब, सीताफळ, ॲपल, संत्रा, मोसंबी हे सगळं यामध्ये चिकू पण आहेत. आणि हे जे पेरू आहेत ते काल दिनेशने घेऊन आलेले होते, त्यामध्येच मी सगळं ठेवले. पेढे पण आहेत, पेढे मी एका <laughs> वाटीत ठेवलेले आहेत आणि पान पण आहे यामध्ये. तर असं ताईंनो, आता याचसोबत या व्हिडिओला इथं चॅन करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.